नमस्कार विद्यार्थी बंधू भगिनींनो, आज आपण प्राकृतिक भूगोल या विषयाअंतर्गत प्राकृतिक भूगोलाची ओळख या संकल्पनेबद्दल चर्चा करूयात. यापूर्वीच्या लेक्चरमध्ये तुम्ही प्राकृतिक भूगोल या विषयाचा अभ्यासक्रम समजून घेतला. आपल्याला एकूण 4 प्रकरणं या अभ्यासक्रमामध्ये आहे. त्यातील आज आपण पहिल्या प्रकरणाकडे वाटचाल करणार आहोत. पहिल्या प्रकरणामध्ये आपल्याला प्राकृतिक भूगोलाची ओळख करून घ्यायची आहे. यामध्ये प्राकृतिक भूगोलाची व्याख्या, प्राकृतिक भूगोलाचे स्वरूप व्याप्ती, प्राकृतिक भूगोलाच्या शाखा आणि पृथ्वी प्रणाली, यामध्ये शिलावरण, जलावरण, वातावरण आणि जीवावरण या 4 आवरणांचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. त्यातील आपण पहिला मुद्दा आज अभ्यासणार आहोत तो म्हणजे प्राकृतिक भूगोलाची ओळख. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यापैकी अनेक विद्यार्थ्यांचं 12वी इयत्तेपर्यंत भूगोल असू शकतं. काही विद्यार्थ्यांनी 11वी 12वीला जिओग्राफी हा ड्रॉपही केलेला असू शकतो, परंतु आपण सर्वच जणांनी भूगोल हा विषय अभ्यासलेला आहे. आपल्या शालेय शिक्षणामध्ये या विषयाचा समावेश आहे. भूगोल शिकत असताना किंवा भूगोल हा शब्द उच्चारल्यावरती तुमच्या पुढे काहीतरी विशिष्ट संकल्पना उभ्या राहतात, काही विशिष्ट शब्द येतात. म्हणजे शब्द कोणते आहेत बरं? म्हणजे भूगोल म्हणजे काय असं ज्या वेळेला उच्चारलं जातं त्यावेळेला तुमच्या मनात काय येतं? तुम्ही वेगवेगळ्या घटकांचा विचार करतात किंवा कॉमन माणूस असेल तर तो वेगवेगळ्या संकल्पना डोळ्यासमोर आणतो. त्याच्या दृष्टिकोनातून भूगोल म्हणजे ह्या ज्या काही तुमच्या समोर विविध संकल्पना येत आहेत हे भूगोलातील संकल्पना आहेत. उदाहरणार्थ एखादी व्यक्ती भूगोल म्हटलं की त्याला नद्या आठवू शकतात, एखाद्याला हिमनद्या आठवू शकतात, तळे, हवामान, एखाद्याला डेझर्ट आठवू शकतं, विविध लोकसंख्याविषयक घटक, देश, राजधान्या, नकाशे, खडक, मृदा, जंगल, कृषी, महासागर, ऋतू, पिके, वाहतूक दळणवळण, याबरोबरच हवामानाचे विविध आविष्कार. म्हणजेच काय, भूगोल शब्द उच्चारल्यानंतर यातील बरेचसे शब्द हे आपल्या डोळ्यापुढे उभे राहतात. मग हे म्हणजे काय जॉग्रफी का? तर नाही, हे जॉग्रफी नाही, तर हे जॉग्रफीमधील काही संकल्पना आहेत ज्याच्यामध्ये आपण स्थानिक पातळीपासून जागतिक पातळीपर्यंतच्या अनेक संकल्पनांचा समावेश करतो. तुम्ही बघू शकता विविध प्रकारचे ठिकाणही यामध्ये इन्क्लूड केले जातात. ह्या ज्या मांडलेल्या या ठिकाणी संज्ञा आहेत हे म्हणजे भूगोल नाही, तर ह्या भूगोलातील काही संकल्पना आहेत, ह्या भूगोलामध्ये समाविष्ट आहेत, पण ह्या म्हणजे फक्त भूगोल नाही. म्हणून all these are the facts of geography only included in the term of geography. म्हणून भूगोल म्हणजे नक्की काय, तर भूगोल हा एक अत्यंत संपन्न प्रॉस्पेरियस, प्राचीन, it is very old आणि हा सर्वात वैविध्यपूर्ण असा विषय आहे. It is diverse discipline. आपण बऱ्याचदा शब्दप्रयोग करत असताना म्हणत असतो की भूगोल ही विज्ञान शाखांची जननी आहे. खरं तर भूगोलाला सर्व विज्ञान शाखांची जननी म्हणण्याचं कारण काय बरं? तर अनेक विज्ञान शाखांचं बेसिक मूळ हे भूगोलामार्फत किंवा भूगोलातील घटकांच्या द्वारे आपल्याला दिसून येतं. कारण पृथ्वी प्रणाली किंवा पृथ्वी प्रणालीच्या संदर्भामध्ये सर्वच घटकांचा समावेश भूगोलात येतो, म्हणून भूगोलाला विज्ञान शाखांची जननी देखील संबोधले जाते. Geography is mother of branches of all sciences. आणि म्हणून हा असा वैविध्यपूर्ण, प्राचीन आणि संपन्न असा विषय आहे ज्याद्वारे नवीन नवीन शाखांची निर्मिती होत गेली, काळाच्या ओघामध्ये याच्या अभ्यासक्रमामध्ये बदल होत गेला. मग भूगोल म्हणजे काय? भूगोल या शब्दाचा नक्की अर्थ काय आहे? तर या ठिकाणी तुम्ही बघू शकतात, इरॅटोस्थेनिस नावाचे ग्रीक वैज्ञानिक यांनी इसवी सन पूर्व 234 मध्ये सर्वप्रथम भूगोल ही संज्ञा मांडली. यांच्या मते भूगोल या शब्दाचा अर्थ असा की भूगोल म्हणजे जिओग्राफी. हे दोन्ही शब्द ग्रीक भाषेपासून आलेले आहेत. जिओग्राफी या शब्दाची फोड जर केली तर ती दोन ठिकाणी विभागता येते. जिओ म्हणजे पृथ्वी, ज्याला आपण अर्थ असे म्हणतो, आणि ग्राफिया म्हणजे टू राईट, वर्णन. म्हणजे जिओग्राफी हा शब्द जिओ आणि ग्राफिया या दोन उपशब्दांमध्ये, ग्रीक शब्दांमध्ये पासून तो बनलेला आहे. याचा अर्थ जिओ म्हणजे पृथ्वी आणि ग्राफी म्हणजे वर्णन. थोडक्यात भूगोल या शब्दाचा अर्थ पृथ्वीचे वर्णन असा सर्वप्रथम इरॅटोस्थेनिस यांनी केला आणि त्यानंतर भूगोल या विषयाच्या व्याख्या काळानुरूप बदलत गेल्या, यामध्ये अधिक शास्त्रशुद्धपणा येत गेला. म्हणून थोडक्यात भूगोलाचा अर्थ जिओ म्हणजे अर्थ पृथ्वी आणि ग्राफिया म्हणजे वर्णन, पृथ्वीचे वर्णन असा जिओग्राफी या शब्दाचा अर्थ होतो. मग भूगोल या विषयामध्ये व व्याख्येचा विचार केला तर कोणते घटक समाविष्ट होऊ शकतात? भूगोल या विषयात पृथ्वी व पृथ्वीवरील विविध घटक किंवा विविध घटना यांचे शास्त्रोक्त विवेचन केले जाते. Scientific study of the earth and the phenomena or components associated with the earth. म्हणून भूगोलाच्या कोणत्याही गोष्टीचा, कोणत्याही संकल्पनेचा अभ्यास करत असताना तो पुढील प्रश्नांच्या आधारे सोडवण्याचा प्रयत्न केला जातो किंवा पुढील प्रश्नाच्या आधारे आपल्याला समजू शकतं की भूगोलातील एखादी घटना कशी अभ्यासली जाते. यामध्ये एक संकल्पना अभ्यास असताना विशिष्ट प्रकारची प्रश्नावली जर आपण डोळ्यासमोर घेतली किंवा मान्य केली तर त्यामध्ये प्रश्न जर असेल काय, कधी, का, कोण, कुठे, तिथेच का, म्हणजे W, what, when, why, who, where and why there हे जर घटक विचारात घेतले तर त्या अनुषंगाने भूगोलातील कोणत्याही घटनेचं आपल्याला शास्त्रशुद्ध विवेचन करता येतं. आता व्हॉट, मग यामध्ये काय येतं तर त्या घटनेची किंवा त्या घटकाविषयीची माहिती, ज्याच्यामध्ये त्या घटकाचा अर्थ आपण समजून घेतो, व्याख्या समजून घेतो. मग या अर्थ आणि व्याख्येचा आपण एक उदाहरण घेऊया की समजा एखाद्या प्रदेशामध्ये महापूर आहे. मग या ठिकाणी महापूर ही संकल्पना अभ्यासत असताना महापूर या शब्दाचा अर्थ आणि महापूर म्हणजे काय हे या व्हॉट या संकल्पनेत येईल. मग कधी, वेळ आणि काळ या ठिकाणी महत्वाचा असतो. महापूर कधी येऊन गेला, यापूर्वी कधी आला होता, 10 वर्षापूर्वी या ठिकाणी महापूर आलेला होता का, तर या ठिकाणी वेळ आणि काळ, कालखंड आणि महापूर आलेला वेळ हा वेन या घटकाच्या अनुषंगाने, या प्रश्नाच्या अनुषंगाने त्याचं उत्तर शोधलं जातं. व्हाय, मग हा महापूर का आला ते त्याचे कारण आणि त्याचे विश्लेषण या घटकांचा अभ्यास व्हाय यामध्ये आपल्याला करता येतो. त्यानंतर हु, मग असे कोणते घटक आहेत की ज्यामुळे महापूर ही आपत्ती त्या ठिकाणी, त्या कालखंडामध्ये, त्या प्रदेशात आली, हे शोधून काढण्याचा प्रयत्न केला जातो. नंतर व्हेअर, भूगोलातील सर्वात प्रभावी घटक प्रश्न म्हणजे स्थान, ठिकाण. कारण मुळातच भूगोल हे अभिक्षेत्रीय वितरणांचा अभ्यास करणारे शास्त्र आहे. ठिकाणांचा, भौगोलिक घटकांचा, भौगोलिक स्थानांचा अभ्यास करणारे, विवेचन करणारे, त्या अनुषंगाने त्यामध्ये समाविष्ट होणाऱ्या घटकांचा अभ्यास करणारे शास्त्र आहे. म्हणून व्हेअर स्थान हे महत्वाचे आहे. म्हणून महापूर हा कोणत्या ठिकाणी आलेला आहे, त्याचं स्थान काय आहे, कोणत्या नदीला आलेला आहे, किती प्रदेशाचा यामध्ये समावेश झालेला आहे, भौगोलिक प्रदेश कोणता आहे, राजकीय प्रदेश कोणता आहे, हे स्थान या घटकात वर्णन केले जातं. आणि शेवटी व्हाय there, मग ही जी महापूर संकल्पना आहे, उदाहरणार्थ आपण घेतलेली, तर ती का त्या ठिकाणी आली, काय कारण होतं, तिचं वितरण कसं आहे, याचं वर्गीकरण कसं करता येऊ शकतं, याची व्याप्ती कशी आहे, याच्या अनुषंगाने विविध प्रकारचे नकाशे, आपत्ती महापूर आपत्ती प्रवण क्षेत्राचे नकाशे आहेत का, त्याला जोड काही तंत्रज्ञान आहे का, काही आधुनिक नॉलेज या ठिकाणी अपडेट केलेलं आहे का, महापुरापासून जी काही हानी होणार आहे ती थांबवण्यासाठी आपत्तीपूर्व, आपत्तीकालीन आणि आपत्ती उत्तर काय नियोजन केलं गेलेलं आहे, याच्या केस स्टडीज काही आहेत का, या अनुषंगाने या संकल्पनेचा अभ्यास केला जातो. अशा पद्धतीने भूगोलामध्ये कोणतीही घटना किंवा कोणताही घटक या शास्त्रशुद्ध पद्धतीने अभ्यासला जातो. याला डब्ल्यू टाईप ऑफ क्वेश्चन असंही आपण म्हणू शकतो आणि कोणतीही एखादी संकल्पना याद्वारे आपल्याला अभ्यासता येऊ शकते. यानंतर मग तुमच्या लक्षात येईल की भूगोल या संकल्पनेत कोणते घटक अपेक्षित आहेत. तुम्हाला भूगोलाचा अर्थ कळला, जिओ म्हणजे अर्थ आणि ग्राफी म्हणजे वर्णन, म्हणजे पृथ्वीचे वर्णन. मग पृथ्वीचे वर्णन, मग त्याचा पृथ्वीच्या वर्णनाचा नक्की कसा अभ्यास केला जातो, तो अलीकडच्या काळामध्ये पृथ्वी आणि पृथ्वीचे विविध घटक यांचं शास्त्रोक्त विवेचन वर तुम्हाला यापूर्वी सांगितलेल्या प्रश्नांच्या आधारे कसं केलं जातं, संकल्पना कशी अभ्यासली जाते ते सांगितलं. या आधारे आपल्याला मग भूगोलाची व्याख्या करता येईल. बघा, या ठिकाणी दोन व्याख्या मुद्दामून दिलेल्या आहेत. भूगोल म्हणजे ठिकाणांचा म्हणजे लोकेशन्स आणि त्या ठिकाणावरील किंवा त्या ठिकाणामधील लोक व त्यांचे वातावरण यांच्यातील सहसंबंधाचा अभ्यास आहे. थोडक्यात भूगोल म्हणजे भौगोलिक स्थान, पर्यावरण आणि लोक, पीपल यांच्यातील सहसंबंधांचा अभ्यास करणारे शास्त्र आहे. तसेच भूगोल म्हणजे पृथ्वी व तिचे वातावरण यांच्यातील नैसर्गिक आणि मानवी घटकांमधील परस्पर संवादांचा अभ्यास करणारे देखील शास्त्र आहे असंही आपल्याला म्हणता येतं. म्हणजे या दोन्ही व्याख्यांमध्ये भौगोलिक ठिकाण, नंतर पृथ्वी आणि तिचे पर्यावरण, नैसर्गिक आणि मानवी घटक हे चार शब्द इन्क्लूड केलेले आहे आणि त्या आधारे आपल्याला भूगोलाची व्याख्या करता येते. याच्याही पुढे जाऊन मग भूगोलाच्या अत्यंत शास्त्रशुद्ध पद्धतीने काळाच्या ओघात जसजसे भूगोल या विषयात बदल होत गेले, काळाच्या ओघात जसजसं भूगोल या विषयाची व्याप्ती, व्याख्या या बदलत गेल्या, त्यानुसार विविध तज्ज्ञांनी भूगोल या विषयाच्या वेगवेगळ्या व्याख्या केलेल्या आहेत. मी या ठिकाणी तीन भूगोल तज्ज्ञांच्या व्याख्या तुमच्या समोर ठेवलेल्या आहेत. त्यामध्ये पहिले इमॅन्युएल कांट यांच्या मते भूगोल म्हणजे काय? तर भूगोल म्हणजे अभिक्षेत्रीय भिन्नतेचा अभ्यास. आता अभिक्षेत्र म्हणजे काय बरं? तर स्पॅशियल लोकेशन. स्पॅशियल लोकेशन म्हणजे काय? तर आपली जी पृथ्वी आहे या पृथ्वीवरील विविध ठिकाणे, स्थान हे भौगोलिक घटकातून वर्णन करणे. म्हणून विविध भौगोलिक घटकांचा भिन्नतेचा अभ्यास ज्या विषयात केला जातो त्याला भूगोल असे म्हणतात, असं इमॅन्युएल कांट सांगतात. अभिक्षेत्रीय भिन्नतेचा अभ्यास करणारे शास्त्र. दुसरे भूगोलतज्ञ हम्बोल्ट हे म्हणतात की भूगोल हे अभिक्षेत्रीय वितरणाचे शास्त्र आहे. बघा, कांट यांनी अभिक्षेत्रीय वितरणच म्हटले, अभिक्षेत्रीय भिन्नताच म्हटली, पण त्यांनी त्याला अभ्यास शब्द वापरला आणि हम्बोल्ट यांनी अभिक्षेत्रीय वितरणाचे शास्त्र म्हणजे विज्ञान हा शब्द वापरला. म्हणजे हम्बोल्टने अधिक शास्त्रशुद्ध पद्धतीने भूगोल हा विषय शास्त्रीय आहे, सायंटिफिक आहे, याबद्दल या व्याख्येमध्ये उल्लेख केलेला आहे. म्हणून भूगोल हे अभिक्षेत्रीय वितरणाचे शास्त्र आहे. याचबरोबर विदाल दी लाब्लाश हे भूगोलतज्ञ म्हणतात की ठिकाणांचा वैज्ञानिक अभ्यास म्हणजे भूगोल. म्हणजे यांनी अभिक्षेत्र शब्द न उच्चारता, न वापरता ठिकाण आणि वैज्ञानिक अभ्यास या शब्दांचा उपयोग केलेला आहे. याचाच अर्थ अभिक्षेत्रीय सायंटिफिक दृष्टिकोनातून केलेला अभ्यास. म्हणून या तीनही व्याख्या जर आपण या तज्ञांच्या विचारात घेतल्या, अजूनही अनेक तज्ञांनी व्याख्या केलेल्या आहेत, परंतु ह्या तीन व्याख्या आणि यापूर्वी सांगितलेल्या दोन व्याख्या आपण भूगोल या शब्दाच्या अर्थाशी जोडण्याचा प्रयत्न केला तर भूगोल म्हणजे काय हे सहज आपल्याला स्पष्ट होतं की भूगोल म्हणजे मानव, विविध भौगोलिक ठिकाणं याला आपण अभिक्षेत्रीय स्थान असे म्हणतो किंवा अभिक्षेत्रीय घटक असे म्हणतो, आणि मानव पर्यावरण सहसंबंध यांचा अभ्यास करणारे शास्त्र आहे. बघा, वरील व्याख्यांच्या आधारे आपल्याला सांगता येतं की भूगोल म्हणजे पृथ्वीवरील अभिक्षेत्रीय स्थाने व त्यांचे विश्लेषण. मग हे कशा पद्धतीचे विश्लेषण असेल तर सायंटिफिक, शास्त्रीय. विविध भौगोलिक आकृतीबंध म्हणजे भौगोलिक घटक, ज्यामध्ये मानवी घटक आणि नैसर्गिक घटक हे दोघेही इन्क्लूड आहेत. आणि तिसरा म्हणजे मानव पर्यावरण सहसंबंध. या तीनही घटकांचं एकत्रितरित्या अध्ययन करणं म्हणजे भूगोल होय. अशा पद्धतीने भूगोलाची व्याख्या आज आपल्याला करता येते. पुन्हा एकदा, मग भूगोल म्हणजे काय? तर भूगोल म्हणजे पृथ्वीवरील किंवा अभिक्षेत्रीय वितरणांचा भौगोलिक दृष्टिकोनातून अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे भूगोल होय. या ठिकाणी अभिक्षेत्रीय विश्लेषण म्हणजे काय तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो. पृथ्वी किंवा पृथ्वीवरील कोणताही भाग, ठिकाण याचं जेव्हा आपण वितरण सांगतो, त्याचं स्थान सांगतो, तेव्हा त्याला अभिक्षेत्रीय स्पॅशियल लोकेशन असे म्हणतात. या पद्धतीने वर्णन करतात. या पद्धतीने पुन्हा एकदा भूगोलाची व्याख्या बघा. भूगोल म्हणजे अभिक्षेत्रीय भिन्नतेचा अभ्यास करणारे शास्त्र, भूगोल म्हणजे अभिक्षेत्रीय वितरणाचे शास्त्र, भूगोल म्हणजे विविध ठिकाणांचा वैज्ञानिक अभ्यास करणारे शास्त्र होय.
बघा विद्यार्थी मित्रांनो, इसवी सन पूर्व 234 मध्ये भूगोल या विषयाची संज्ञा सर्वप्रथम इरॅतोस्थेनिस यांनी आणली. त्यांच्या मते जिओ म्हणजे पृथ्वी आणि ग्राफी म्हणजे वर्णन, म्हणजे सर्वप्रथम त्यांनी भूगोलाची व्याख्या पृथ्वीचे वर्णन केली. त्यानंतरच्या कालखंडामध्ये पृथ्वीवरील विविध घटकांचे वर्णनात्मक अभ्यास हा जसजसा भूगोल विषयाचा विकास होत गेला, आधुनिक कालखंड येत गेला, त्यानुसार काळाच्या ओघात या व्याख्येत बदल होत गेले. विषयाचे स्वरूप वर्णनावर्ण शास्त्रशुद्ध झाले आणि त्यानुसार या विषयाच्या व्याख्याही बदलत गेल्या. आज या विषयामध्ये तंत्रज्ञानाचा देखील अंतर्भाव झालेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला भूगोल या विषयाची व्याख्या सांगता येते. मग या भूगोल या विषयाच्या अनुषंगाने आपल्याला सांगता येईल की भूगोल या मध्ये कोणकोणते घटक समाविष्ट होतात, तर प्राकृतिक किंवा नैसर्गिक घटक. त्यामुळे भूगोल हे नैसर्गिक विज्ञान आहे. Geography is natural science. मानवी व सांस्कृतिक घटक, यामुळे भूगोल एक सामाजिक विज्ञान देखील आहे. याचाच अर्थ भूगोल हा विषय नैसर्गिक आणि मानवी या दोनही शास्त्रांचा एकत्रित अभ्यास करतं आणि त्यासाठी अभिक्षेत्रीय विश्लेषण हे या विषयात केलं जातं. आणि हे विश्लेषण करण्याच्या दृष्टिकोनातून आधुनिक काळातील नवीन माध्यम तंत्रज्ञान, ज्याच्यामध्ये कार्टोग्राफी नकाशाशास्त्र असेल, भौगोलिक माहिती प्रणाली तंत्रज्ञान आहे, सुदूर संवेदन तंत्रज्ञान आहे, यांचाही या विषयात अंतर्भाव झालेला दिसून येतो. त्यातून भूमाहिती शास्त्र ही नवीन अभ्यास शाखा देखील उदयास आली आणि त्या आधारे जॉग्रफीचा भूगोलाचा अभ्यास क्रमबद्ध पद्धतीने आणि प्रादेशिक घटकांचे विश्लेषण या पद्धतीने केला जातो. अशा पद्धतीने आपल्याला भूगोल म्हणजे काय हे स्पष्ट करता येतं. आणि मग भूगोल या विषयामध्ये नैसर्गिक आणि मानवी हे दोन्ही घटक असल्यामुळे पुढील कालखंडामध्ये भूगोल या विषयाची जसजशी व्याप्ती वाढत गेली त्या दृष्टीने भूगोल या विषयाचा अभ्यास अधिक सूत्रबद्ध पद्धतीने करता यावा, भूगोल या विषयाचा अभ्यास सिस्टमॅटिकपणे करता यावा म्हणून भूगोलाचा दोन शाखांमध्ये विभागणी करण्यात आली. भूगोलाच्या प्रमुख दोन शाखा करण्यात आल्या. त्यातील पहिली शाखा जी नॅचरल घटकांचा अभ्यास करते तिला प्राकृतिक भूगोल असे म्हणतात आणि दुसरी शाखा मानव हा केंद्रबिंदू मानून अभ्यास करते ती मानवी भूगोलाची शाखा. म्हणून भूगोलाच्या या दोन शाखा निर्माण झाल्या, प्राकृतिक भूगोल आणि मानवी भूगोल. आपण यानंतरच्या लेक्चरमध्ये प्राकृतिक भूगोल म्हणजे काय याबद्दलची माहिती करून घेऊयात.